पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा रद्द. मुसळधारेचा फटका. मोदींच्या दौऱ्याला मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने निर्णय. राज्यातील काँग्रेस नेत्यांनो, सबुरीने घ्या, वाद टाळा, पाय जमिनीवर ठेवून काम करा. काँग्रेस पक्षाध्यक्षांकडून राज्यातील नेत्यांची कान उघाडणी. सिद्धरामय्यांची लोकायुक्त पोलिसांकडून चौकशी होणार. मुख्यमंत्री सिद्धरामय्यांवर गुन्हा दाखल होणार. विशेष न्यायालयाचा लोकायुक्त पोलिसांना निर्देश. भाजपाकडून सिद्धरामय्यांच्या राजीनाम्याची मागणी. भाजपाच्या उमेदवारांची पहिली यादी लवकरच, नवरात्रीत जाहीर होणार यादी. महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक. बैठकीला मविआचे प्रमुख नेते उपस्थित राहणार. भाजपाच्या आजच्या पिढीने पंडित दीनदयाळांचे गुण अंगीकारावे. सरसंघचालक मोहन भागवतांचा भाजपाच्या तरुण पिढीला सल्ला.